नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य फल उत्पादन आणि औषधी वनस्पती मंडळ यांच्यातर्फे एकात्मिक फल उत्पादन विकास अभियान राबवलं जातं. मित्रांनो, एकंदरीत फळबाग योजना ही आहे ज्या शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये फळबाग लागवड करायची परंतु त्यांच्याकडे जरी पुरेसा भांडवल नसेल तर अशा शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत अनुदान दिलं जातं. कशा पद्धतीने हे अनुदान शेतकऱ्यांना मिळतं आणि कशा पद्धतीने तुम्हाला फळबाग योजनेसाठी अर्ज करायचा आहे याची सविस्तर आणि ए टू झेड माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो मित्रांनो बघा, महाराष्ट्र राज्याचे फल उत्पादन आणि औषधी व वनस्पती मंडळ आहे त्यांच्यातर्फे हे फल उत्पादन विकास अभियान आहे आणि या विकास अभियानाअंतर्गत फळबाग योजना ही राबवली जाते, ज्यात तुमचं ड्रॅगन फ्रूट असेल, स्ट्रॉबेरी असेल, त्यानंतर ॲव्होकॅडो असेल, तर या तीन प्रकारचे जे फळं असतील तर त्यांच्यासाठी अनुदान राज्य सरकारकडून या योजनेसाठी दिलं जातं. याचा एकच उद्देश आहे ते म्हणजे फळ पिकांच्या अधिक उत्पादन देणाऱ्या वाहनांचा वापर करून उत्पादकतेमध्ये वाढ करणे हा राज्य सरकारचा या योजनेमागचा महत्त्वपूर्ण हेतू आहे. मित्रांनो, यात अनुदान मर्यादा असणारे ती म्हणजे ठिबक विरहित, म्हणजे ठिबक ला पकडून तुम्हाला अनुदान दिलं जाणार नाही, तर ठिबकला सोडून तुम्हाला अनुदान हे दिलं जाणार आहे. बघा, तर अनुदानासाठी कोणकोणते हे तीन जे फळ आहेत त्यात तुम्ही ड्रॅगन फ्रूटसाठी प्रकल्प खर्च हा एकूण येणार आहे प्रति हेक्टरी सहा पॉईंट पंच्याहत्तर लाख रुपये. त्यानंतर अनुदान तुम्हाला चाळीस टक्के मिळणार आहे, म्हणजेच दोन लाख सत्तर हजार रुपये हेक्टरी अनुदान तुम्हाला ड्रॅगन फ्रूटसाठी मिळणार आहे. त्यानंतर स्ट्रॉबेरीसाठी तुम्हाला एकूण प्रकल्प खर्च हा दोन लाख रुपये हेक्टर येणार आहे. त्यानंतर अनुदान तुम्हाला यात झिरो पॉईंट ऐंशी हजार जे हे प्रति हेक्टर आहे तर ते प्रति हेक्टर तुम्हाला हे अनुदान मिळेल मित्रांनो. त्यानंतर तीन नंबरचं तीन नंबरचं आहे ते म्हणजे ॲव्होकॅडोसाठी तुम्हाला एक पॉईंट पंचवीस लाख प्रति हेक्टरी खर्च येणार आहे आणि राज्य सरकार तुम्हाला यात पन्नास हजार रुपयाची प्रति हेक्टरी मदत करणार आहे, म्हणजेच चाळीस टक्के हे अनुदान शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने अनुदान स्ट्रक्चर या फळबाग योजनेचं आहे. यात तुम्हाला जरी अर्ज करायचा असेल फळबाग योजनेसाठी तर तुम्हाला काही महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट लागतील, जसे की तुमचा सातबारा उतारा, अट उतारा, आधार कार्ड, त्यानंतर तुमचा आधार कार्ड हा बँक नंबरशी लिंक असणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे डॉक्युमेंट अर्ज करण्यासाठी लागणार आहे. आता ही माहिती झाली या योजनेबद्दल, जी योजनेचा क्रायटेरिया, या योजनेमधली मी ए टू झेड माहिती तुम्हाला सांगितली. आता या योजनेसाठी तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे, तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला mahadbt पोर्टलवर यावं लागेल. mahadbt पोर्टलवर येण्याच्या पहिले तुमचं फार्मर I D जरी बनलं असेल तरच तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता, नाहीतरी तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही मित्रांनो. त्यासाठी केंद्र सरकारने राबवलेली ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत तुम्हाला फार्मर I D तुमचं बन जे बनलं असेल तर ते गरजेचं राहणार आहे, कारण फार्मर I डीचा नंबर तुम्हाला mahadbt पोर्टलवर लागणार आहे लॉग इन करण्यासाठी. चला तर मी आता mahadbt पोर्टलवर आलेलो आहे शेतकरी मित्रांनो. इथं आल्यानंतर तुम्हाला तुमचा फार्मर I D टाकून हे लॉग इन करून घ्यायचं आहे मित्रांनो.
तर बघा, तुम्ही इथं फार्मर I D टाकल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर ओ टी पी गेला असेल, तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचा आहे मित्रांनो. ओ टी पी टाकून घ्या. त्यानंतर तुम्ही तुमचं फार्मर I हा महाडीबीटीचं जे अकाउंट आहे तर ते यशस्वीरित्या लॉग इन केलेलं असेल. तर बघा शेतकरी मित्रांनो, हे महाडीबीटीचं जे अकाउंट आहे तर ते लॉग इन होऊन तुम्हाला असं इंटरफेस दिसेल. आता तुम्हाला इथं घटकांसाठी अर्ज करा, तुमच्या डाव्या बाजूला ऑप्शन येईल, तर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. हा बघा, घटकांसाठी अर्ज करा, याच्यावर क्लिक केल्यानंतर आता जो मेन मेनू असेल तर तो तुमच्यासमोर ओपन होईल मित्रांनो. त्यानंतर इथे तुम्हाला भरपूर ऑप्शन दिसतील, ज्यात कृषी यांत्रिकरण, सिंचन साधने सुविधा, त्यानंतर बियाणे वितरण आणि खाली असेल फल उत्पादन. तर या फल उत्पादनवर तुम्हाला तुमच्या फल उत्पादन जो ऑप्शन असेल तर त्याच्यासमोर बाबी निवडा असा ऑप्शन दिसेल, तर बाबी निवडा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा तपशील तुम्हाला भरायचा आहे. यात तुमचा तालुका ऑटोमॅटिकली येईल, त्या तुमचं गाव येईल, फार्मर I D he automatically येईल, तुमचा सर्वेक्षण हा गट नंबर तुम्ही सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर इथं तुम्हाला घटक प्रकार निवडायचा आहे. यात तुम्हाला प्रकल्प आधारित घटक किंवा इतर घटक, जर तुम्हाला बाग लागवड करायची असेल तर तुम्ही इतर घटक सिलेक्ट करायचे आहे. इतर घटक सिलेक्ट केल्यानंतर बाब निवड्यामध्ये तुम्हाला बाग लागवड हा ऑप्शन दिसेल, तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बाग लागवड या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर बाब निवडा अजून एक ऑप्शन येईल, ज्यात तुम्हाला फळ पिके, बियाणे, मसाला, तर अशा पद्धतीने हे ऑप्शन दिसतील. तर तुम्हाला फळ पिके इथं सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. फळ पिके सिलेक्ट केल्यानंतर योजना सुद्धा तुम्हाला निवडायची, एकात्मिक फल उत्पादन विकास अभियान ही योजना तुम्हाला इथं सिलेक्ट करायची. त्यानंतर पीक तुम्हाला निवडायचं की कशासाठी तुम्ही जे फळपीक आहे तर कोणतं फळपीक तुम्ही घेतायत तर त्यासाठी तुम्ही इथं सिलेक्ट करू शकतात. तर इथं मी ड्रॅगन फ्रूट सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर लागवडीचा प्रकार कशा पद्धतीने असणार आहे, ठिबक सिंचनाने असणार आहे, कशा पद्धतीने असणार आहे, तर ते तुम्ही इथं सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर पिकातील जे अंतर आहे तर ते अंतरसुद्धा तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर हरितगृहाचा प्रकार तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर फळबाग फळबाग लागवडीसाठी प्रस्तावित क्षेत्र तुमचं किती आहे, जे बघा आपली जी योजना आहे तर ती प्रति हेक्टर तुम्हाला अनुदान देते, त्यामुळे इथं प्रति हेक्टर जेवढं तुमचं फळबाग लागवडीचं आहे तर तेवढं तुम्ही इथं टाकू शकता मित्रांनो. त्यानंतर हा तुमचा सगळा तपशील भरल्यानंतर तुम्हाला जतन करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तुमचा तपशील जतन झाल्यानंतर तुम्हाला परत मागे यायचं आहे मित्रांनो. तर बघा इथं वरती एक ऑप्शन शो होत असेल, अर्ज सादर करा. अर्ज सादर करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्ज सादर या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पहा या ऑप्शनवर क्लिक करा मित्रांनो. पहा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमचा जोही तपशील तर तो इथं भरलेला येईल. त्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंट चलन केल्यानंतर तुम इथं आल्यानंतर तुमचा पेमेंट तुम्ही केल्यानंतर यशस्वीरित्या तुम्ही एकात्मिक फल उत्पादन या योजनेअंतर्गत फळबाग योजनेसाठी यशस्वीरित्या अर्ज केलेला असेल मित्रांनो. तर अशा पद्धतीने mahadbt पोर्टलच्या माध्यमातून तुम्ही या फळबाग योजनेसाठी अर्ज करू शकतात. मित्रांनो, फॉर्म भरताना काहीतरी अडचण येत असेल तुम्हाला तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी नक्कीच रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत फॉरवर्ड करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.